तुम्ही जर अशा ग्रुपमध्ये असाल की ज्या ग्रुपमधल्या इतर लोकांपेक्षा तुम्ही बुद्धिमान, हुशार, श्रीमंत आहात, तर तुमचा फायदा त्या ग्रुपमधल्या सर्व लोकांना नक्कीच होईल, पण तुम्हाला त्याचा फायदा तितकासा होणार नाही. याचे कारण असे की आपण ज्या लोकांसोबत राहतो ना तसे आपण बनतो. याउलट जर तुम्ही अशा ग्रुपमध्ये असाल की त्या ग्रुपमधले सर्व लोक हे तुमच्यापेक्षा बुद्धिमान आहेत, हुशार आहेत आणि अशा लोकांच्या सानिध्यात जर तुम्ही असाल तर तुम्हाला त्या ग्रुपमधल्या बुद्धिमत्तेचा नक्कीच फायदा होईल. त्यांच्याकडे पाहून तुम्हाला स्वतःची प्रगती करावी अशी इच्छा निर्माण होईल, आपणही पुढे जावे असे तुम्हाला वाटेल. त्याचप्रमाणे असं म्हटलं जातं की आपण ज्या लोकांसोबत राहतो त्या पाच लोकांचे आपण ॲव्हरेज असतो. ते लोक जसे वागतात, काम करतात, बोलतात, त्याचा परिणाम प्रभाव आपल्यावर इतका असतो की आपणही तसेच असतो. नमस्कार, मी chanchala bile आज तुमच्याशी याच विषयावर बोलणार आहे की आपली संगती किंवा आपले मित्र आपले जीवन कसे घडवतात. चला तर मग सुरू करूया. नंबर एक, जसा संग तसा रंग. आपली जशी संगत आहे ना तसेच आपण घडतो. आपले कल्याण होणार की आपला नाश होणार, आपली प्रगती होणार की आपली अधोगती होणार, आपण श्रीमंत होणार की आपण गरीबच राहणार, या सर्व गोष्टी आपला संग, आपली संगती, आपले मित्र मैत्रीण ठरवतात. आणि म्हणूनच मित्रमैत्रिणींची निवड ही अतिशय हुशारीने आणि काळजीपूर्वक केली पाहिजे. नंबर दोन, आपले मित्र जसे वागतात, जसे काम करतात तसेच आपण बनतो. एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही ज्या लोकांसोबत राहतात ना ते लोक जसा विचार करतात ना तसाच विचार तुम्ही करू लागता. उदाहरणार्थ तुमचा एखादा मित्र जर डाएट कॉन्शियस असेल, एक्सरसाइज, व्यायाम करणं त्याला आवडत असेल तर तो त्याविषयी पुन्हा पुन्हा तुमच्याशी बोलतो. चांगलं डाएट फॉलो केल्यामुळे किंवा व्यायाम केल्यामुळे आपलं आरोग्य कसे चांगले राहते हे तो जो तुम्हाला पुन्हा पुन्हा समजावण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे होतं काय की तुमच्या मनात सुद्धा असे विचार येऊ लागतात की आपण आपलं खानपान चांगलं पाहिजे, आपण रोज व्यायाम केला पाहिजे, हे तुमच्या मनातही विचार येऊ लागतात आणि तुम्हीही त्याप्रमाणे वागू लागता. याचाच अर्थ असा की तुमचे मित्र जसे वागतात त्यांना तुम्ही फॉलो करता. आणि म्हणूनच मी सांगते की आपले मित्र खूप हुशारीने निवडले पाहिजेत. नंबर तीन, आपली इच्छा नसतानाही केवळ मित्रांच्या सांगण्यावरून, वागण्यावरून आपण त्याप्रमाणे वागतो, बोलतो. आपल्याला घडवण्यामध्ये आपल्या या संगतीचा, आपल्या मित्रांचा खूप मोठा सहभाग असतो. आपल्याला बऱ्याचदा असं वाटत असतं की आपला हा अमुक मित्र योग्य वागत नाहीये, चुकीचा वागतोय. आपण त्याला समजावतोही, पण तो काही त्याचं वागणं बदलत नाही. तो त्याचं वागणं बदलत नाही, उलट त्याच्याप्रमाणे तो आपल्याला बनवून घेतो, कारण आपण त्याच्या सोबतीमध्ये, संगतीमध्ये असतो. जसं स्वच्छ पाणी जर दुधामध्ये मिसळलं तर ते पाणी दुधाचा रंग घेतं, आणि ते स्वच्छ पाणी जर घाणेरड्या नाल्यामध्ये मिसळलं तर ते घाणेरडा काळा रंग घेतं. अगदी तसंच तुमच्या एखाद्या मित्राला जर सतत खोटं बोलायची सवय असेल, दुसऱ्यांना फसवण्याची सवय असेल, तुम्हाला ती सवय नाही, पण त्याच्या संगतीमध्ये राहून कधीतरी तुम्हाला असं वाटू लागतं की अरे चल, काय होतं एकदा खोटं बोललं तर, काय होतं एकदा फसवलं तर. आणि एकदा हे कधी दहादा आणि कधी शंभरदा आपल्याकडून होतं हे आपल्यालाही कळत नाही. कारण जशी आपली संगत असते, जसे आपले मित्र असतात तसे आपण बनतो. म्हणूनच पुन्हा एकदा तुम्हाला सांगते की आपले मित्र बनवताना अतिशय हुशारीने, अतिशय चालाखीने बनवले पाहिजेत. असेच मित्र निवडावेत की ज्यामुळे आपलं भविष्य, वर्तमान उज्ज्वल होईल, ज्यामुळे आपण पुढे जाऊ, आपली प्रगती होईल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटच्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. प्रत्येकात आहे काहीतरी खास, म्हणूनच जगण्याची आहे आस, म्हणूनच जगण्याची असावी आस. धन्यवाद.